उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमुळे राज्याच्या राजकारणात वेगळीच चर्चा देखील सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधून उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक प्रकारे आव्हानच निर्माण केलेलं आहे. तसंच भाजपशी आगामी निवडणुकीच्या वेळी जागा वाटपामध्ये वाटाघाटी करताना स्वतःला मजबूत करण्याचा प्रयत्न सुद्धा यावेळी एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. भाजपच्या दबावतंत्राला मोठी मात देण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी हा डाव टाकल्याचं सांगण्यात येत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीच्या वेळी माही मतदारसंघामध्ये जो काही रणसंग्राम झाला होता त्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध राज ठाकरे यांची मनसे असा वाद पेटला होता. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे दोन्ही पक्षात असलेली कटुता कमी झाल्याची चर्चा पण सुरू झालेली आहे. पण ही भेट फक्त कटुतेपर्यंतच मर्यादित नव्हती, तर उपलब्ध माहितीनुसार राज ठाकरेंना एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुतीत घेण्यासाठी उत्सुक आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळी मनसे शिवसेनेच्या कोट्यातील काही जागा लढवणार असून मनसेच्या सोबतीमुळे शिवसेनेला जागा वाटपाच्या वाटाघाटीमध्ये मोठं बळ मिळू शकतं. भाजपच्या दबावतंत्राला मात देण्यासाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याची रणनीती एकनाथ शिंदे यांनी आखली असून राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरे यांच्या मतदारांमध्ये सुद्धा फूट पडेल आणि मतांचं विभाजन होईल असा अंदाज आता लावला जात आहे. ही भेट झाल्यानंतर दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी मात्र कोणत्याही राजकीय चर्चा झाला नसल्याचं सांगितलेलं आहे. पण चर्चेत बाळासाहेबांच्या आठवणी निघाल्याचं दोन्ही पक्षातील प्रमुख नेते सांगायला विसरलेले नाहीत. विधानसभा निवडणुकीनंतर राहिलेली भेट ही मंगळवारी झाल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलेलं होतं. आता ही भेट झाल्यानंतर संजय राऊत यांनी मात्र या भेटीवर खास त्यांच्या शैलीतून टीका केलेली आहे. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीतून वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम हे विरोधी पक्षाकडून सातत्याने केलं आहे किंवा त्यांनी सुरू केलेलं आहे असा आरोप भाजपने विरोधी पक्षांवर केलेला आहे. राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीत जाऊन भेट घेऊन चर्चा सुद्धा केली. एकीकडं नवे मित्र जोडायचे आणि त्याचवेळी दुसरीकडं सरकारलाच कोंडीत गाठायचं ही मोहीम हाती घ्यायची अशी एकनाथ शिंदे यांची रणनीती आहे का असा सवाल सुद्धा आता विरोधी पक्षाकडून केला जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.